प्रवासामध्ये मला ती भेटली. नंतर तिच्यासोबत ओळख झाली आणि मग तिने मला ते सर्व करू दिले. मी कधी विचार पण नाही केला की ती मला ते सर्व करू देईल. नमस्कार मित्रांनो, मी अजय. मी खूप बोर झालो होतो. मग मी ठरवलं की कुठेतरी फिरायला जावं. मग मी एक दिवस प्लॅन केला आणि 10-12 दिवसाचा फिरायचा प्लॅन ठरला. मग मी दुसऱ्या दिवशी उठून सर्व आवरले आणि बॅग भरली आणि निघालो फिरायला. मी बसमध्ये बसलो. माझा पहिला प्रवास साधारण या बसमध्ये 6-7 तासाचा होता. मी दुपारी 12 वाजायला निघालो. बसमध्ये जास्त गर्दी नव्हती. माझ्या जवळची सीट खालीच होती. एक तासानंतर मला बसमध्ये झोप लागली. मी झोपलेलो होतो. नंतर मला जाग आली आणि मी बघितले की माझ्या बाजूला एक खूप सुंदर मुलगी बसलेली होती. तिला बघून तर मी खूप खुश झालो, कारण ती खूपच सुंदर होती आणि तिचा सुगंध पण खूप छान येत होता. मी जागा झालो. तिने माझ्याकडे बघितले आणि म्हणाली, हाय. ती स्वतःहून मला बोलायला लागली. मला तर फार आनंद झाला. एवढी सुंदर मुलगी माझ्याजवळ बसलेली आहे आणि माझ्यासोबत बोलत पण आहे. तिचे नाव रुपाली. ती एक मॉडेल होती. मी तिला सांगितले होते की मी फिरायला जात आहे. बसचा शेवटच्या स्टॉपवर ती उतरणार होती. मी तिला विचारले की तिच्यासोबत कोण कोण राहतं, पण तिने सांगितले की ती फक्त एकटी राहते आणि ती मॉडेलिंग करते. मी तिला म्हणालो, तू फार सुंदर आहे. मग मी तिला इम्प्रेस करायला लागलो. थोड्या वेळाने बस एका हॉटेलवर थांबली. नंतर सर्वजण जेवायला खाली उतरले. मी रुपालीला म्हणालो, चल आपण पण थोडं काही खाऊन येऊ. नंतर रुपालीने आणि मी सोबत जेवण केले. आता मला ती खूप चांगलं बोलू लागली. आमची लवकर चांगली ओळख झाली. मग आम्ही बसमध्ये आलो. आता बसमध्ये थोडी थंडी जाणवत होती. मी माझे जॅकेट काढले, पण मी रुपालीला बघितले की तिच्याकडे काहीच नव्हते. तिला पण थोडी थंडी जाणवली. मग मी तिला म्हणालो, रुपाली तू माझे जॅकेट घाल. रुपाली म्हणाली, तुम्हाला पण थंडी जाणवत आहे ना, आपण दोघं पण जॅकेट अंगावर घेऊ, मग दोघांना पण थंडी नाही जाणवणार. मग मी आणि रुपालीने जॅकेट अंगावर घेतले. ती मला एकदम चिटकून बसली होती. तिचा स्पर्श होताच मला खूप बरे वाटू लागले आणि मग तिचा हात थोडा माझ्या तिथे गेला. मग मला तर खूप हे झाले आणि तिच्या हाताला माझा तो स्पर्श झाला.
ती थोडी लाजली आणि नंतर ती हात जॅकेटमधून बाहेर काढला. मग मी पण माझा हात तिच्या अंगावर कुठे पण फिरवू लागलो. तिने आता डोळे बंद केले होते आणि कधी कधी ती होठ तिच्या दाताखाली दाबत असे. मला वाटले की ती खूपच फिलिंगमध्ये आली आहे, कारण मी तिला कुठे पण टच करू लागलो. ती मला काहीच नाही बोलली. ती डोळे बंद करून बसली होती. जवळपास एक तासभर आमचे असेच चालू होते. नंतर ती मला म्हणाली पुढच्या स्टॉपवर तिला उतरायचे आहे. मी थोडा नाराज झालो. मग ती म्हणाली, असे नाराज नका होऊ, वाटलं तर तुम्ही पण चला माझ्यासोबत, आज रात्री थांबा आणि सकाळी जा. मग तिचा स्टॉप आला आणि मी पण तिच्याबरोबर उतरलो. तिचे घर एक मोठ्या बिल्डिंगमध्ये होते. मग मी तिच्या रूममध्ये आलो. रूम एकदम छोटी होती. असे वाटत नव्हते की तिथे कोणी राहते. पण मी बाकी विचार नाही केला. मी ते काम करायचा विचार करत होतो. मग मी रुपालीला बोलणार होतोच, पण रुपाली माझ्या अगोदर ते करण्यासाठी तयार झाली. तिथे बेड पण नव्हता. मग खाली जमिनीवर एक गादी टाकलेली होती. मग मी रुपाली तिथे आणि मी सुरू केले काम. अगोदर तर मला तिथे तिने थोडा रोमांस करायला सांगितला. मग मी सुरू केला. नंतर मी ते मुख्य काम सुरू केले. मी विचार केला की आज रात्रभर रुपाली सोबत काम वगैरे करू आणि उद्या सकाळी तिला सोबत घेऊन जाऊ फिरायला. मग मी काम लवकर संपवले आणि तिला म्हणालो, रुपाली तू पण चल माझ्यासोबत फिरायला, आपण सोबत राहू 10-12 दिवस. नंतर माझ्यासोबत जे झाले त्याचा मी असा विचार पण केला नव्हता. आता रुपालीने माझ्यासमोर पैशाची डिमांड केली. ती म्हणाली, चल तुझ्याकडे जेवढे पण पैसे असेल लवकर काढ. मी म्हणालो, रुपाली तू हे काय बोलते? ती म्हणाली, हे चल टाइमपास नको करू, माझं नाव रुपाली वगैरे काही नाही, माझं हेच काम आहे की मी रोज पण एकाला असंच फसवते आणि तुझं काम पण झालं ना, मग काढ लवकर पैसे, नाहीतर बाहेर माझे पार्टनर आहे त्यांना बोलू का? मग लगेच बाहेरून 2-3 जण आले आणि त्यांनी माझ्याजवळचं सर्व काढून घेतलं आणि मला जी रुपाली सुंदर दिसत होती तिचा तो मेकअप होता, तिने ते मेकअप काढला होता. मग मला त्यांनी बाहेर ढकलून दिले. माझ्याकडे आता काहीच पैसे नव्हते, जवळ मोबाईल पण नव्हता. माझ्यासोबत जे घडले त्यातून एकच शिकायला भेटते की प्रवासात कोणत्याही अनोळखी व्यक्तीवर भरोसा केला नाही पाहिजे.